जनतेला, त्याच्यासमोर आलेल्या लोकांना कायदेशीर बाबीतून मदत कशी करता येईल हा एक दृष्टिकोन जर समोर ठेवला, मला असं वाटतं की लोक आपोआप जुळतात. कामातली जर तुमची पारदर्शकता असेल, कामामधली तुमची सचोटी असेल, तर लोक त्यांची जी काही सुखदुःख आहे तुमच्याशी वाटतात आणि आपल्याकडनं ज्या अपेक्षा त्यांना हव्या असतात त्या अपेक्षांची पूर्तता जर आपण केली तर ते लोक जुळतात. मनापासून आपण जर त्यांना मदत केली, त्यांच्या सुखदुःखात सामील झालो, लोक तुमच्याशी नक्कीच फार चांगल्या प्रकारे आदराने वागतात, जुळतात, तुमच्या अनेक कठीण कठीण प्रसंगात साथी देतात. सुरुवात जर फार मागची केली, आमचं मूळ गाव जे आहे ते अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका आणि हिरपूर आमचं गाव होतं. आमचे आजोबा रेल्वेमध्ये नोकरीला होते, त्यामुळे ते सारखे फिरायचे रेल्वेच्या नोकरीमुळे आणि स्थायिक झाले ते हिरपूर या गावी. आमची आजी आणि आजोबा, आमची आजी फार अशी तेव्हाची ती फार अशी कडक आजी होती आमची. आजोबा रेल्वेतून रिटायर झाले आणि मग ते सर्व हिरपूरला स्थायिक झाले. त्याच दरम्यान आमचे वडील, माझे काका, वडील एस आर पीला जॉईन झाले आणि काका पोलीस डिपार्टमेंटला आले. वडील एस आर पी डिपार्टमेंटला जॉईन झाल्या झाल्या त्यांनी तीन वर्ष आसाम आणि तीन वर्ष नागालँड या ठिकाणी त्यांचा पिरियड गेला आणि काका नागपूरच्या पोलीस दलामध्ये सामील झाले. त्यामुळे सुरुवातीला सुरुवातीपासून घरात जरा शिस्तीचंच वातावरण होतं आणि त्या शिस्तीच्या वातावरणातून बाहेर काही वेडवाकडं करावं अशी कधी हिंमतही झाली नाही. त्यांच्यापासून जो काही धडा भेटला, त्यांनी जे काही शिकवलं, महत्त्वाचा मुद्दा हाच होता की ज्या पदावर आपण काम करतो ते पद आपल्या स्वतःकरता नसून जनतेच्या सेवेकरता आहे. सेवा अंगीकारावी आणि त्या सेवेतून लोकांना काय मार्गदर्शन करता येईल, काय मदत करता येईल, हा जे एक उद्देश डोळ्यासमोर ठेवला. प्रत्येक ठिकाणी हाच एक विषय समोर ठेवून लोकांशी जुळत गेलो. खूप साऱ्या ठिकाणी नोकरी झाली, अनेक मित्र झाले. अगदी सुरुवातीच्या काळापासून ज्या ज्या ठिकाणी आम्ही होतो त्याही ठिकाणचे मित्र आहेत आणि अजूनही आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत. माझी पहिली पोस्टिंग चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झाली एकोणीसशे नव्वदला आणि एकोणीसशे नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव हा जो काळ होता हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नक्षलाईट लोकांनी अतिशय उच्छाद मांडलेला काळ होता. माझे बॅचचे सतरा अधिकारी चंद्रपूर जिल्ह्याला जॉईन झाले होते माझ्यासोबत आणि ते तत्कालीन एस पी होते श्री के एल प्रसाद सर. त्या त्यांनी आम्हाला सतराही लोकांना ज्या ज्या ठिकाणी नक्षलाईट लोकांच्या हालचाली आहेत, जे अफेक्टेड क्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी आमची पोस्टिंग केली आणि आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे करा ते करा, परंतु हे सर्व बंद झालं पाहिजे. त्या दोन वर्षामध्ये अक्षरशः जीवाचं रान करून रात्ररात्रभर जंगलात राहून, नक्षलवाद्यांच्या मागावर राहून आम्ही तेव्हा जी कामगिरी केली, एकोणीसशे नव्वद नंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नक्षलाईटचा हा जो मुक्त संचार होता तो बंद झाला. आम्ही रात्रीला एक दहा ते बारा लोक घेऊन कुठे जायचो, कोणत्या दिशेने जायचो हे कोणाला काहीच कळत नव्हतं. त्यांचीही खबरी आपल्यात असतात की जे त्यांना बातम्या पुरवतात की हा अधिकारी कसा आहे, कसा वागतो, याची कार्य करण्याची शैली कशी आहे. आमच्याविषयीच्या सर्व अधिकाऱ्याच्या ज्या बातम्या त्यांच्याकडे कदाचित गेल्या असतील, त्यामुळे सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून चंद्रपूर क्षेत्र नक्षलाईटच्या आपण जे नंतर ऐकतो की गडचिरोलीमध्ये, गोंदियामध्ये जे काही अटॅक झाले, मोठमोठे बॉम्बस्फोट झाले, एकोणीसशे नव्वद नंतर चंद्रपूरमध्ये हा प्रकार घडला नाही. आम्ही जी सुरुवात केली होती रानावनात आम्ही तीन तीन चार चार दिवस राहायचो आणि त्या तीन तीन चार चार दिवसामध्ये काय काम करायचं, कोणाच्या मागावर जायचं, कुठे अंबूस लावायचा, हाच विषय आमच्या मनामध्ये राहायचा. अतिशय खडतर सेवा दोन वर्षात केली आणि त्यानंतर आम्ही यवतमाळ जिल्ह्यात बदलून गेलो. परंतु त्या खडतर सेवेचा एवढा मोठे मोठा परिणाम झाला की चंद्रपूर जिल्ह्यातून नक्षलवाद्यांचे जे बॉम्बस्फोटचे किंवा हे जे काही प्रकार होते अतिशय कमी झाले. त्यानंतर असे प्रकार झालेच नाही. आयुष्याचा तो फार मोठा खडतर प्रसंग होता. तत्कालीन एस पी श्री प्रसाद आमच्या पाठीशी उभे होते आणि फार चांगलं त्या ठिकाणी काम झालं. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळ पुन्हा मग चंद्रपूर, चंद्रपूर नंतर मग नागपूर ग्रामीण, मग भंडारा, भंडारानंतर मग तुमचं अमरावती ग्रामीण, अशा सहा सात जिल्ह्यात नोकरी झाली. पण प्रत्येक ठिकाणी नोकरीचं उद्दिष्ट होतं ते कायमच होतं की जे लोक तुमच्याकडे आशेने आणि न्याय न्याय मागण्या करता येतात त्यांची कधी निराशा करू नका.
त्यांना मदत करताना मात्र कायदा तोडला जाणार नाही, किंबहुना कायद्याचा आधार ठेवूनच जी मदत करता येईल, जशी करता येईल तशी मी करत गेलो. त्यांचे जे काही दुःखाचे प्रसंग होते त्या दुःखाच्या प्रसंगात त्यांच्या पाठीशी उभा राहिलो, त्यांना सांत्वना दिली आणि त्यांना नेमकं काय हवंय त्या बाबीतून त्यांचं निराकरण केलं. आणि त्यामुळे मी हा आयुष्यभर प्रयत्न केलेला आहे की माझी जी जबाबदारी होती ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेल. आजच्या शेवटच्या दिवशी अभिमानाने सांगू इच्छितो की ही जबाबदारी मी अतिशय पार चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे. अर्थात कायद्याचं पालन करताना कठोर होणं आवश्यक आहे, कठोर झाले पाहिजे, कारण जर आपण कठोर झालं नाही मग लोकांना कायद्याची जाण राहणार नाही, कायदा कळणार नाही. ज्या ज्या ठिकाणी कायदा तोडण्याचा प्रयत्न होतो त्या ठिकाणी मी नेहमीच ताठर भूमिका घेतली आहे, परंतु जिथे असा काही दुसरा प्रसंग येतो त्या ठिकाणी त्यांना मी न्यायाची ममता दिलेली आहे आणि त्यांचे ते कामं करून घेतलेली आहेत. तुमच्या धारणीला जेव्हा आलो येतानाच ते मोठमोठे पहाड पाहून घाबरून गेलो होतो. ते पहाड, ते तुमचे घाट, असं वाटतं की मी कुठे अंदमान निकोबारला चाललो काय, कारण असं वाटत नव्हतं की हे गाव इतकं लांब असेल, या गावामध्ये अशा प्रकारचं काही अशा अडचणी असतील म्हणून. आल्यानंतर एकंदर परिस्थितीचा अंदाज घेतला. अतिशय गरीब लोक, आमच्या बाजूला हे जे मंदिर आहे या ठिकाणी कायमस्वरूपी वीस पंचवीस लोक असे येऊन बसायचे, दिवस दिवसभर येऊन बसायचे. काय काम आहे, कोणाकडे आलात काही माहीत नव्हतं. आमचे जवान लोक जायचे, त्यांना म्हणायचे तुमको ठाणे में बुलाय, आणि मग आल्यानंतर मग ते कोणाला भेटायचं, निराकरण कसं करायचं त्यांना कळतच नव्हतं. सुरुवातीला बघितलं की दिवस दिवस सकाळी दहा वाजता बघितलेला माणूस सायंकाळी सहा वाजता इथे बसून राहायचा. मग मात्र एक प्रघातच घालून टाकला की सकाळी आल्या आल्या जे लोक उभे असतील त्यांना ऑफिसमध्ये बोलवायचं, दुपारी तीनच्या सुमारास जाताना जे बसतील त्यांना ऑफिसमध्ये बोलवायचं, त्यांना काय काम आहे ते उरकून घ्यायचं, जाताना कोण दिसत असतील तर त्यांना मायाने बोलवायचं. त्यामुळे हा एक एक मेसेज गेला सर्व गावांमध्ये की विनाकारण जाऊन बसण्यात काही हशील नाही आहे, साहेबांना भेटलं की ते कामाची पूर्तता होते. पण लोकांमध्ये थोडीशी डेअरिंग आली, त्यांच्या अडीअडचणी सांगत गेले आणि आज या ठिकाणी जे लोक वीस वीस पंचवीस पंचवीस रोज बसायचे आज त्यांचं बसणं सुद्धा बंद झालेलं आहे. अनेक त्यांच्या अडचणी आमचे पोलीस पाटील संघटना आहे, दर महिन्याच्या पंधरा तारखेला इथं मिटिंग होते आणि त्या पंधरा तारखेच्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने काय लक्ष द्यायचं, कसं लक्ष द्यायचं, तुमचे कर्तव्य काय आहेत हे त्यांना समजून सांगत होतो.
माझ्यासमोर काही पोलीस पाटील रिटायरच झाले, परंतु त्यांना त्यांची कर्तव्य अजूनपर्यंत कोणी सांगितली नव्हती. जेव्हा त्यांचे कर्तव्य, त्यांचे अधिकार सांगितले तेव्हा मात्र ही संघटना अगदी जिकरीनं काम करू लागली आणि या संघटनेचे मग बरेच लोकांचे फोन येत होते, आमच्या गावात असा असा प्रश्न झालेला आहे, साहेब काय करायचं. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आहे, ज्या अधिनियमामध्ये पोलीस पाटलांचे कर्तव्य नमूद आहेत, त्या प्रत्येकाला ते सांगितलं आणि आता ही लोक चांगलं काम करतायत. आयुष्यामध्ये हा एक फंडा ठेवला पाहिजे की जे आपण करतोय ते मनाला पटलं पाहिजे, समाधान झालं पाहिजे आणि त्यामुळे कोणी दुखावणार नाही याची खात्री केली पाहिजे. चांगल्या गोष्टी करत गेलो आणि असे लोक जुळत गेले आणि मग एक शेवटच्या दिवसामध्ये येऊन ठेपलो. धारणीकरांनी या ठिकाणी फार प्रेम दिलं. पत्रकार बंधू, शांतता समिती सदस्य, महिला संघटना, ॲडव्होकेट्स, डॉक्टर मंडळी आणि इतर आमचे मित्र यांनी फार चांगलं सहकार्य दिलं या ठिकाणी. त्यांच्या मिळालेल्या प्रेमामुळे मी माझा हा काळ चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकलो. माझा हा काळ पूर्ण व्हायला तुम्ही सर्वजण कारणीभूत आहात की तुम्ही लोकांनी फार मला समजून घेतलं, वेळोवेळी मला अनेक गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे तुम्हा लोकांना मला न्याय देता आला. न्यायाच्या दोन बाजू बाजू असतात. एक न्याय तुमच्या न्यायालयातून मिळतो, ज्याला फार वेळ लागतो, परंतु लोकांची जी भावना असते की मी या ठिकाणी गेलो तर माझं काम थोडक्यात झालं पाहिजे आणि समोरच्याला जर त्याने गुन्हा केला असेल त्याला पनिशमेंट झाली पाहिजे. आम्ही दुसऱ्या भाग दुसऱ्या भागात उभे होतो. फार कमी गरजा असतात लोकांच्या, त्या गरजा समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. खात्यामध्ये लोकांचं म्हणणंच कोणी ऐकत नाही. आमच्याकडे जेव्हा लोक येतात तर त्यांना काय म्हणायचं असतं, त्यांच्या अडचणी काय आहेत हे कोणी समजूनच घेत नाही. लोक आमच्याकडे येतात, आम्ही लोकांनी त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांना बोलू दिलं पाहिजे आणि बोलल्यानंतर मग तुम्हाला काय सजेशन द्यायचं आहे ते दिलं पाहिजे. असं म्हणतात की त्यांनी त्याच्या मनातली जी आग असेल ती जर तुमच्याकडे मांडली तर पन्नास टक्के तो माणूस तिथं शांत होतो आणि पुढच्या पंचवीस टक्क्यामध्ये तुम्ही जर त्या सांत्वन केलं तो समाधानी होऊन जातो. माझी माझ्या सर्व पोलीस बांधवांना विनंती की येणारे लोक फार अशिक्षित असतात, अडाणी असतात, त्यांना समजून घ्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, हेळसांडपणा करू नका.
त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळी तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न कराल त्या त्यावेळेस तुमच्यावर कोणतंही मोठं संकट आलं तरी त्या संकटातून तुम्ही मुक्त व्हाल आणि कोणती अडचण तुमच्यावर भासणार नाही, हे मी माझ्या स्वानुभवातून सांगू शकतो. नोकरीचा हा शेवटचा दिवस आहे आणि तसे गैरवल्यासारखं होत आहे. निर्णया ठिकाणी असल्यामुळे मी माझा खूप सारा वेळ कुटुंबाला देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी त्यांची माफी मागतो आणि माझे भाषण संपवतो. जी.